वळवचा पाऊस पडून ओसरला, वळवचा पाऊस पडून ओसरला, भावाला झाल्या लेकी मग बहिणी विसरला. भावाला झाल्या लेकी मग बहिणी विसरला. भावाचा संसार वाढतो, त्याला देखील मुलं बाळं होतात आणि बहिणीकडे त्याचं दुर्लक्ष होतं, असं ही बहीण आपल्या ओवीत म्हणते. आजकालच्या मुलींबद्दल ती काय म्हणते ते ऐकूया. आजकालच्या ग पोरी नाहीत बाई ह्या कामाच्या, आजकालच्या ग पोरी नाहीत बाई या कामाच्या, सुना करून आणल्या लेकी आहेत भावाच्या, सुना करून आणल्या लेकी आहेत भावाच्या. आजच्या ग पोरी बाडी नेसत नाहीत लुगड, आजकालच्या ग पोरी नेसत नाहीत लुगड, अन सक्रातीच्या सणाला पूजत नाही ग सुगड, अन सक्रातीच्या सणाला पूजत नाहीत सुगड. आजच्या ग पोरी बाडी नेसतात बाई पॅन्ट, न घसरून पडतात घालतात उंच उंच बूट. आजच्या ग पोरी बाडी यांचे छोटे छोटे केस, अन त्यांच्याकडे ग बघून तोंडाला ग येतो फेस. आजच्या ग पोरी बाडी करतात ग नोकरी, सुनबाईची ग सासू करत राहते चाकरी, सुनबाईची ग सासू करत राहते चाकरी. काळ बदललेला आहे. आता मुली स्वावलंबी झालेल्या आहेत, नोकरी करतात, त्यामुळे त्यांचं राहणं, खाणं, वागणं, पेहराव हा बदलणारच. पण सासूला हे खटकत असलं तरी तिला पर्याय नाही. सासूने तिच्या काळात तिच्या सासूकडे कधी डोळे वर करून देखील बघितलेलं नसतं, पण ही आजकालची पोरगी मात्र खुशाल सासूला आई किंवा मम्मी म्हणून हाक मारते आणि आज माझ्या ऑफिसमध्ये एकीचा बर्थडे आहे, पार्टी आहे, यायला मला उशीर होईल, तेव्हा आज बाबूला म्हणजेच लेकाला माझ्या तुम्हीच सांभाळा, रात्री 10पर्यंत त्याची काळजी घ्या, अशी खुशाल हसत हसत फरमान सोडून जाते. आणि ही बिचारी सासू दोन्हीमध्ये पिसलेली असते, कधी सुनेच्या रोलमध्ये तर आता सासूच्या रोलमध्ये.
तिला काही वर तोंड करून बोलायची सवयच नसते, पण पाठीमागे मात्र गॉसिपिंग हे चालूच असतं. असो, पुन्हा यांना जोडणारा दुवा म्हणजे हिचा पोरगा आणि तिचा नवरा. मग ही सासू विचार करते, माझी सून खुश तर माझा मुलगा खुश. शेवटी आपल्या मुलाच्या सुखासाठी सुनेला देखील कशीही असली तरी चांगलं म्हटलं पाहिजे असं ती म्हणते आणि आपल्या सोन्यासाठी चिंधीला जतन करावं म्हणून ती आपल्या ओवीत म्हणते. आपल्या ग सोन्यासाठी चिंधी करावी जतन, आपुल्या ग सोन्यासाठी चिंधी करावी जतन, आपुल्या ग लेकासाठी सून म्हणावी रतन, आपुल्या ग लेकासाठी सून म्हणावी रतन. आडगुड मडगुड रुपयाचं ग कडबुड. आणि आपल्या नातवाला आता ही ओवी म्हणते.